हेलो गाइस, आप सबका यूट्यूब चैनल में स्वागत है.
म्हटलं होतं, सगळ्यात मोठा घोळ झालाय ते म्हणजे की ही ट्रेन तर सुटलीच आता, पण ही ट्रेन पण लेट झाली आम्हाला.
असं असं त्यांना
ए, तिकडे गेलीस नाही म्हणाले मला दे, म्हणलं ते द्या. दे मला थोडंसं.
नाही, तू पे
एकच घोट थोडंसं.
हा, मला उघडू दे, खूप छान आहे.
भूक लागली मध्ये ना.
जेवण आलो असतो ना मग. जेवण आलो असतो ना.
3 वाजले बघा ना.
हे घे.
आणि तेवढी भूक नाही लागत, पण म्हणजे भूक लागते पण कसं तरीच होतं. हां, बाहेर आलं.
हम्म.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही आलोत बाहेरून, जे आमचं काम होतं ते करून, आणि जेवण वगैरे आमचं राहिलं आहे. आता हॉटेलवरती आलो रूमवरती. आता मस्त आराम करणार नाही, अगोदर जेवण करणार आणि मस्त रिलॅक्स आराम करणार. तर भेटूत आता पुढच्या, म्हणजे उद्या भेटूत आता, कारण की 2 दिवस नुसती धावपळच झाली, आराम काही भेटलाच नाही, है ना?
कोणी आलं का चेंज करायला?
नाही, कोण नव्हतं आलं, कोण नव्हतं आलं, वाजलेच नाही ना बेल. आता भेटतो उद्या. उद्या आपण जाणार आहेत आता मुंबईला,
बाय. मुंबईला जाऊन गेटवे ऑफ इंडिया बघितलं.
पाऊस नसला तर.
अरे यार, मुंबई हा एक
तर आम्ही जेवण करण्यासाठी बाहेर आलो आता, कारण की त्या हॉटेलवर ना अवेलेबल नव्हतं 7च्या नंतर होतं.
हाँ, वो चीज़ें तो छूटेंगी वो। एक्चुअली में वो इतनी दूर से आ रहे हैं, हम इतनी नज़दीक से आ रहे हैं फिर भी दिक्कत हो रही है, तो दूर से आएगा तो दिक्कत।
आम्हाला उशीर झाला जेवायला आधीच, त्याच्यामुळे म्हणलं चला बाहेरच जाऊन येऊ. इथं आलो होतो आम्ही ह्या दुसऱ्या हॉटेलवर, तर जेवण करणार आहे आणि नंतर मग घरी जाऊन मस्त आराम, रूमवर जाऊन आराम. तुला काय पाहिजे?
मला
अवतार बघा ना कसे झालेत अवतार.
मला
काय पाहिजे? तेवढ्यात पोट भरते ना मग काय ना. काय म्हणाले?
है, मगर सर कई बार मशीन के लिए अभी आपको कहाँ बता
चांगलं नाही? असा एक पोरगा. तुला आवडलं का ग मसाला पापड? आवडला? असं पूर्ण बाईट घेऊन खायची अशी, हे बघ अशी. कसं लागलं? आवडलं?
हाँ, तो आर्यन को मैंने भेज दिया है,
आवडलं का नाही
दुसरा
मगर वो तिला आवडतं, तिला काही आवडते हे, प्रियांना काहीच आवडत नाही.
तुला? दुसरा त्याला नाही
थोडा आवड.
थोडं मला.
काय मग थोडं
8 से 10 दिन से ऐसा लगा, 8 से 10, 8 to 10 times use हो सकता है।
काय मग. तर आता मस्त जेवणही करून आलो आणि आता मस्त आराम करायचा आहे बस. आजचा दिवस आता झालं, उद्या सकाळपर्यंत आरामातच आहे. सकाळी लवकर 5लाच ट्रेन आहे.
दुसरी रूम घेतली आम्ही.
आणि थांब,
आम्ही
तर आता सकाळी ना 5लाच ट्रेन आहे, तर लवकर उठावं लागेल, त्याच्यामुळे मग लवकर झोपायचं आणि मस्त थोडा आराम करायचा. आत्ता वाजले 6:30 आणि आम्ही 5 5:30ला उठलो होतो. सगळ्यात मोठा घोळ झालाय ते म्हणजे की आम्हाला जागाच आली नाही आणि ट्रेन गेली निघून. 5ची ट्रेन होती आणि जाग आली 5:30ला. आता काय करणार, ती ट्रेन
चूक मम्माची होती.
हो, प्रियाला लावायचा म्हणू लागला आणि मी अलाराम लावते म्हणून मी विसरून गेले, असं झालं ते.
अलारामच नाही लावला.
3चा लावायचा होता आणि जाग आली 5:30ला, त्याच्यामुळे एवढी मोठी मिस्टेक झाली. आता काय करणार, दुसरं तिकीट बुक केलं आहे आणि आता ते पण थोडंसं पटकनच आहे, लवकर आवरून पटापट आता आम्ही निघालो. आता काय होतं काय माहिती, आपल्याला तिकडे जायचं होतं मुंबईला, ते गेल्यावर थोडंसं टाईम जर भेटला तर, जास्त उशिरा जर जाणं झालं तर मग डायरेक्ट आपलं आपलं परभणीला.
जाऊ ना.
उद्या परभणी.
उद्या सकाळी परभणीला.
तू जिट्टू पाडला, मी जिट्टू पाडला, तू हे शूज घातला, मी बी ते सेमच शूज घातला आणि तू पॅन्ट घातली, मी बी तीच पॅन्ट घातली.
हां हां, माझी बघ, माझी ब्ल्यू कलरची.
पण हे खिस्सा बिस्सा
चला चला, उशीर झाला आधीच.
हे काढायला
तुम्हाला बरं झालं आजची हे झाली म्हणून, आताची लेट झाली ट्रेन म्हणून.
एक सोडली की
तुम्हालाच उशीर होते. चला
ब्लॉग मध्ये सांगायचं असतं.
हे मी डस्टबिन मध्ये टाकलं.
चला.
झालं चालू, बंद होता.
नव्हता होता आता.
पाऊस चालू झाला की बघ, नेमकं चालू झालाय.
अरे पाऊस नाही पसंत.
इतक्या वेळ पाऊस चालू झाला.
बस ना ते.
ही ट्रेन तर सुटलीच आता, पण ही ट्रेन पण लेट झाली आम्हाला. जवळपास 9 वाजता, 9 वाजता आहे का 8:30 वाजले 9ला येईल. तर आता पुढे तिथे आम्हाला जायचं होतं मुंबईला गेल्यावर थोडंसं बाहेर, जर पाऊस नसेल तर फिरायला भेटेल का आता?
हं?
तिथे गेला भेटेल का? नाही, पावसावर आहे आणि टायमावर पण आहे आता. तर मुंबईला गेल्यावर 7ची ट्रेन आहे संध्याकाळी. बघू.
हेलो गाइस, आप सबका यूट्यूब चैनल में स्वागत है. यहाँ पे बहुत बहुत गर्मी हो रही है और यहाँ पे एसी भी लगाई है और यहाँ पे बहुत गर्मी हो रही है, इसलिए हम ट्रेन में आए हैं.
कहाँ पे? लेकिन कहाँ पे गर्मी है? तुम कहाँ आए हो?
और मुंबई में जाके हम जाने वाले हैं
इधर बहुत छान.
हमारे गाव.
परभनी में हमारे गांव. तो हम सोनारे
स्वतःला बघायचं इकडं, कॉम करते, कॉम मग कळते कशी दिसायली.
की
कॉम करते ना, कशी दिसायली का? तिकडे बघा, बापरे, तिकडे बघ किती आभाळ आले. छान ट्रेन आहे.
वेस्टर्न रेल्वे दुसऱ्या कंट्रीची आहे, आपल्या कंट्रीची नाही.
येड्या.
हो ना. अरे बाप, मम्मा हे बघ 34.
छान दिसायलीस तू.
आरशात बी बघायचं असते ते.
तिला बघ हो, कशी दिसायले बरोबर आले का हा
हो की. बघायचं असते कशी दिसायला ते मोबाईलमध्ये.
हा
हो ना, हो ना.
काय काय?
बुर्ज खलिफाचे फ्लोर्स किती आहेत?
म्हणू नको.
किती आहेत?
200च्या 100च्या वरी आहेत.
हे छोट
बघून आला का मारायला का त्याला?
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बिल्डिंग बघ.
हा असे च अ ड आर चांडार संड
चंडक चंदक. <laughs> एक दोन मोजायला 2 दिवस लागतात याचे फ्लोर.
नाही 3 आणि 100.
एवढं नाही लागत.
एक घंटा नाही, 2 मिनिट लागतात.
इतकं तू स्लो आहेस का? काउंटिंग इतकं स्लो करतो.
चाट पटाट चाटपट तिकडे लिहिलं ना CS पासून नाव त्या बिल्डिंग वर.
थांबायचं ना मग. चटर पटर चटर पटर.
ट्रेनचा बघ यायला किती त्रास होत असेल यांना, आवाज आले होते बाजूला रोज.
आणि मग मी म्हणेल चटपट चटपटाट.
काय
किती ट्रेनला खेटून राहतील बघ या ट्रॅकला, ट्रेनच्या ट्रॅकला रोजच्या किती ट्रेन येतात आता.
हो ना. अरे यार,
मॅडम माझा हात धरा.
हे चला ते हे चला.
चला चाललंय ना?
खाली यायले पण वरी कुठं चालले?
नाही जाय ना का?
हे पण थांबलं.
बंद केलंय, बंद.
काय काउंट बंद केलं यार.
सकाळी 9ला पोहोचणार होतो, आता पोहोचतो आम्ही 1 वाजता मुंबईमध्ये.
बघायचा होता ना.
हो बघायला जाऊ ना, टाइम असेल तर सगळीकडे जाऊ.
मग आपण काय करायला
बरे चाललो आता, बघू ना आधी. आधी फोटो बा करू, आधी फोटो बा, आधी जेवण कर, जेवण करायचं आधी, नंतर.
हा काय जेवण करून मग जायचंय.
हा
माझी फेवरेट कार आहे.
सापडली सापडली सापडली.
मी जिंकलो चॅलेंज.
मला भेटते.
मी म्हणलं ना भेटते कोणची सुपर कार.
तर इथे प्रियांनी स्वतःला चॅलेंज केलं होतं की मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर मला एखादी तरी सुपर कार दिसेल म्हणून, आणि एंट्री केल्या केल्या त्याला तिथे सुपर कार दिसली आणि तो खूप म्हणजे जाम एक्सायटेड आणि खुश झाला होता. आणि हा सगळा आनंद बघण्यासाठी लेकरांचा आम्ही दोघांना पण सोबत घेऊन आलो होतो, नाहीतर आमच्या दोघांना पण जमलं असतं, दोघं पण आम्ही एका दिवसात किंवा 2 दिवसात जाऊन आलो असतो तिकडे. पण लेकरांच्या ह्या सगळ्या गोष्टी लेकरांना बघण्यासाठी आणि सगळं एक्सपिरियन्स करण्यासाठी आम्ही त्या दोघांना घेऊन आलो होतो. तर इथे आता थोडंसं आमच्या ज्याने मिस्टेक झाली होती गाडीमुळे, नाहीतर आम्हाला दिवसभर अख्खा फिरायला भेटला असता मुंबईमध्ये. तर आम्ही बांद्रा स्टेशनवरून CSTला जाणार होतो. सो इथे जे समुद्रातून टनल आहे ना, सो त्या साईडने आम्ही गेलो, थोडंसं वेगळं काहीतरी बघायला भेटेल म्हणून. तर आम्हाला एवढी आयडिया नव्हती इकडून असं टनल वगैरे आहे म्हणून. तर हे कॅबवाले दादा आहेत ना, सो त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जर का इकडून जायचं असेल तर काहीतरी चार्जेस आहेत, 200 रुपये भरायचे ते याचे टोल नाक्याचे, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इकडून टनलमधून जाता येईल, तुम्हाला बघता येईल काहीतरी वेगळं समुद्र वगैरे दिसतो साईडने म्हणून. सो त्याच्यामुळे मग आम्ही ह्या साईडने आलो आणि छान वाटलं. खूप मोठा असा टनल आहे हा, लांब आहे भरपूर असा. आणि सुरुवातीला अगोदर ब्रिजवरून जाता वेळेस ना दोन्ही साईडने समुद्र दिसतो, तो व्ह्यू बघायला खूप छान वाटतो. म्हणजे असं नजर थांबत नाही, इतका मोठा समुद्र दिसायला लागतो. लेकरांना म्हणजे प्रक्षिता तर झोपली होती, ती उठतच नव्हती बिलकुल. तिला प्रियांना 1-2 चापटा पण मारल्या, पण ती काय ऐकत नव्हती. जाऊ द्या म्हणलं, प्रियांना तरी बघायला भेटलं. आणि नंतर मग तिला आम्ही हा व्हिडिओ दाखवला, बघ म्हणून, तू काय बघितलं नाही, झोपली होतीस म्हणून.
प्रक्षीला उठवून आलो म्हणून आपण, चल उतर.
ए प्रक्षिता, तुला मागे
तुला काय नाही बघायचं, झोप येईल.
मी येडीच आहे बाबा.
तू येडा आहेस कुठचा?
ए भांडणं तर काय करावं प्रश्न, आता उतरायचं नाही. तर सकाळपासून आमचा नाश्ता वगैरे काहीच झाला नव्हता, फक्त चहा आणि बिस्किट खाल्लं होतं. त्याच्यानंतर मग ट्रेनसाठी आम्ही गडबडीने स्टेशनवरती आलो आणि तिथून मग ट्रेन धरून मुंबईला आलो. तिथे आल्याच्यानंतर मग इथून CSTवरून ना जे आम्हाला गेटवे ऑफ इंडियाला जायचं होतं ना, तिथून जवळ आहे. सो त्याच्यामुळे मग इथेच एक हॉटेल बघितलं आणि तिथे जेवण केलं. मग आता जेवण हे केलेत आम्ही आणि आता फक्त 2 तास आहेत आमच्याकडे. 2 तासामध्ये आता आम्हाला जायचंय. ह्या साईडला बघा, हे काहीतरी असं वेगळं दिसतंय.
काय?
काय कसं कोणती बिल्डिंग आहे काय माहिती, सगळं नवीनच आहे.
बिल्डिंग
बिल्डिंग नाही का तिकडं, काय म्हणणार मी, हां गेटवे ऑफ इंडिया, तिकडे जायचंय. तिकडे गेल्याच्या नंतर आहे आम्हाला एखादा तास, तिकडं दाखवते तुम्हाला व्ह्यू.
चायना.
मम्मा, गेटवेच्या इंडियाच्या बाजूलाच ताज हे काय म्हणतात?
ताजमहल.
नाही ना रे,
नाही हा कुठे?
ताज हॉटेल, ताजमहल नाही, ताज
ताज हा.
ताजमहल आग्र्याला आहे.
ताज ताज हॉटेल म्हणलं की
ताजमहल कुठे? आग्रा.
जायचं का?
कोण येणार आहे?
मोगरा. वाव, हे बघ पहिले.
का आग्रा?
जवळ समुद्र बघता येतो.
मेरी बेटी बोल रहे हैं लेकिन हम लोग आए थे.
काहीतरी करायचं वाटतं, काम चालू आहे.
तर संध्याकाळी आल्यावर मस्त वाटत.
हा सायंकाळी आल्यावर
काय लोकांना हे बघ प्रिया, ताज हॉटेल.
तुम्ही म्हणले नाही हो?
उगा म्हणलं ते परेशान.
मला तरी काय माहित.
बघितली नव्हती.
त्याच्यात बसायला काय नाही, लाईन बघ इथून तिथपर्यंत. आपली गाडी सकाळच्या सारखी जाते मग. आणि पोरी, ही पोरगी डोकं दुखायला म्हणायली. राहिलं का तुझं डोकं? त्या बघ, तुझा काढा ना, तुझा काढा ना.
ए नको प्रिया, काय ते
आता जाऊ द्या, लय ऊन लागायला.
राहिलं का नाही?
बाहेरून असते ते, चल.
तर मुंबईमध्ये आल्याच्या नंतर वाटलं होतं की पाऊस असेल, पण पाऊस तर नाही, पण गरमी खूप होत होती आणि ऊन पण खूप कडाक्याचं होतं. बिलकुल थांबायची इच्छा होत नव्हती. सायंकाळच्या वेळेला अशा प्लेसवरती जायला पाहिजे होतं तर छान वाटलं असतं, पण आम्हाला काही वेळ नव्हता सायंकाळी जायला. आणि परत प्रक्षिताची पण तब्येत अचानक खराब झाली, म्हणजे तिला ताप आला होता आणि डोकं पण तिचं सारखं दुखू लागलं. उन्हात ती बिलकुलच थांबना गेली आणि तब्येत ठीक नसल्यामुळे सारखं चिडचिड करू लागली. फोटो वगैरे काहीच काढू देत नव्हती, तिचं मनच लागत नव्हतं. आणि आता लेकराची तब्येत बरी नसल्यावर आपल्याला पण कुठंच करमत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही पण तिथं जास्त वेळ थांबलो नाही. आणि संडे असल्यामुळे तिथे गर्दी पण भरपूर होती आणि असं कुठे एखादी जागा नव्हती की सावलीला वगैरे थांबावं म्हणून. तर आता आम्ही आलो CST स्टेशनला आणि आमचं जे ट्रेन आहे 13 नंबर प्लॅटफॉर्मवरती येणार आहे. मोठं आहे हे स्टेशन खूप जास्त. गेटवे ऑफ इंडियाला आम्हाला थोडं वेळ थांबायचं होतं, पण प्रक्षिताची ना म्हणजे ती थांबच नाही गेली, तिला डोकं दुखू लागलं, तिचं रडूच लागली, ती ऊन होतं भरपूर, त्याच्यामुळे थांबलो नाही आम्ही तिथं. आता इथे येऊन थोडा घंटाभर थांबायचं आहे आम्हाला ट्रेन येईपर्यंत. आता तिकडे गेले ते पाण्याची बॉटल आणायला, पाणी असं थोडा वेळ बसतो. लेकरांची तब्येत खराब झाल्यावर मग काहीच करता येत नाही. आणि थोडा वेळ मग आम्हाला तिकडे बोटमध्ये वगैरे जायचा प्लॅन होता, पण ते कॅन्सल झाला. ती ऐकच नाही गेली, रडू लागली, चल म्हणू लागली. तर इथून पुढचा व्हिडिओ घेण्याची काही इच्छा झालीच नाही. ट्रेनमध्ये जाऊन मस्त आरामच केला आम्ही, जेवण वगैरे करून ट्रेनमध्ये जेवण केलं आणि नंतर मग पोहोचलो परभणीला. आता इथून पुढचे जे डेली व्लॉग आपले येतच राहतील. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.